अंजीर उत्पादक सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की हे जे प्रोडक्ट आहे टर्बो कॅल्शियम, हे अंजीराच्या कमीत कमी 4 वेळा वापरले पाहिजेत. म्हणजे पहिल्या स्टेजला, फूट माल निघायच्या स्टेजला, अंजीर चालू होण्याच्या वेळेस आणि अंजीर चालू झाल्याच्या नंतर अशी सीझनला 4 वेळा टर्बो कॅल्शियम वापरलंच पाहिजे. मेडिसिनच्या कमीत कमी 2 फवारण्या तरी घेतल्याच पाहिजेत, म्हणजे त्यांनी सगळ्याच उत्पादनात चांगला फरक पडतो. आणि अंजीर चालू होण्याच्या स्टेजला किंवा झाल्याच्या नंतर K44 जर घेतलं तर अंजिराची साईज, कलर, चमक, वजन सगळं चांगल्या प्रकारे वाढतं. नमस्कार, मी गेनबा बाळकृष्ण शिंदे, राहणार सोनोरी. मी अंजिराची शेती करतो. आता ह्या बागेत उभे आहोत तिथं 100 झाडं आहेत. हे चौथ्या वर्ष चालू झालं झाडांना. टर्बो कॅल्शियम मी मागच्या वर्षीपासून वापरतो. एकदा बागाची फूट म्हणजे बाग फुटून निघाल्याच्या नंतर त्यावेळेस वापरतो. तर मधल्या माल निघायच्या कंडिशनला एकदा वापरतो आणि पिकायला लागल्यानंतर 2 वेळा वापरतो. एकदा सुरुवात झाल्यानंतर आणि एकदा चांगलं पिकायला लागल्यानंतर. तसं मी वर्षातून 4 वेळा टर्बो कॅल्शियम वापरतो. टर्बो कॅल्शियमने साईज, कलर आणि चमक जी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीत अंजिराची येते. मेडिसिनची मी फवारणी घेतो पहिल्या स्टेजला एक, नंतर एक 15 दिवसाच्या फरकाने अंजीर चालू व्हायच्या अगोदर पानांचा कलर हिरवागार होतो, फुटीसाठी चांगली चालू होते. म्हणजे एकंदरीत त्याचे रिझल्ट फुटीसाठी आणि झाडाच्या काळोखीसाठी चांगले येतात. सेटिंगला पण त्याचा चांगला प्रभाव पडतो. पण K44 वापरल्यानंतर एक चौथ्या पाचव्या दिवशी अंजिराच्या साईजमध्ये आणि अंजिराची जी शायनिंग आहे त्याच्यात चांगला फरक पडला होता. हे प्रोडक्ट मी मागच्या वर्षीपासून वापरतो, पण मागच्या वर्षीपासून अंजिराच्या क्वालिटीत चांगला फरक पडलाय. म्हणजे साईज, कलर, चमक, म्हणजे जे मार्केटमधली आपल्या अंजिराची मागणी ती वाढली. साईजला कमी निघायचे किंवा कलरला हिरवे वगैरे निघायचे, पण हे प्रोडक्ट वापरायला लागल्यापासून अंजिराला साईजला कलर, चमक एक नंबर होते.